आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला जो गॅस असतो, गॅस शेगडी असते, तर त्या गॅस शेगडीच्या जवळ आपण कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत आणि कोणत्या वस्तू आपण ठेवायच्या आहेत जेणेकरून आपली प्रगती होते. बघा, काही वस्तू ज्या आहेत त्या गॅसच्या शेगडीजवळ ठेवल्याने आपली खूप चांगली प्रगती होऊ शकते आणि काही ज्या वस्तू आहेत त्या आपण गॅसच्या जवळ ठेवणं टाळलं पाहिजे. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळावी की जरी तुम्हाला याच्या आधी आत्तापर्यंत ही माहिती माहीत नसेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ती कळावी आणि तुम्ही या चुका टाळाव्यात, यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. आता आपलं जे स्वयंपाकघर आहे किंवा मग किचन आहे त्यामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि माता अन्नपूर्णेला आपण प्रसन्न करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णा प्रसन्न असते त्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीच तुटवडा पडत नाही किंवा टंचाई जाणवत नाही. त्यामुळे माता अन्नपूर्णा घरामध्ये प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आपण आपल्या किचन ओट्याची काळजी घेणं, आपल्या स्वयंपाकघराची काळजी काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपला किचन ओटा नेहमी स्वच्छ असावा. दर आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला तरी आपण जो ओटा आहे तो स्वच्छ करून घेतला पाहिजे. त्याचबरोबर आपली जी गॅसची शेगडी आहे ती देखील आपण वेळोवेळी स्वच्छ केली पाहिजे, ती देखील व्यवस्थित आपण घासून घेतली पाहिजे. त्याचबरोबर किचन ट्रॉलीज असतील तुमच्याकडे तर त्या किचन ट्रॉलीजची देखील स्वच्छता आपण केली पाहिजे. अशी स्वच्छता जर आपण आपल्या स्वयंपाकघराची ठेवली तर नक्कीच माता अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधीच पडत नाही, नेहमी त्या घरामध्ये बरकत राहते. त्यामुळे या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर रात्री जे भांडी म्हणजे स्वयंपाकाची भांडी असतील किंवा जेवण झाल्यानंतर जी खरकटी भांडी असतील ती सिंकमध्ये तशीच ठेवू नये. बऱ्याच महिलांना अशी सवय असते की सिंकमध्ये तशीच ती खरकटी भांडी ठेवून द्यायची, तर तसं न करता तुम्ही एखाद्या जाळीमध्ये भरून किंवा दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये भरून, टबमध्ये भरून ती तुम्ही किचन ओट्यापासून थोड्याशा अंतरावरती किंवा दुसऱ्या ठिकाणी तुम्ही ती खरकटी भांडी जी आहेत ती ठेवू शकता. पण तुम्हाला अशी खरकटी भांडी रात्रभर तुमच्या ओट्यावर तशीच ठेवायची नाही आहेत किंवा सिंकमध्ये देखील ठेवायची नाहीत, तर एखाद्या टबमध्ये किंवा एखाद्या जाळीमध्ये भरून ती तुम्हाला दुसरीकडे ठेवून द्यायची आहेत. त्याचबरोबर जे आपण भजी वगैरे तळतो तर ते जे तेल आहे, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की ते तेल जे आहे तसंच गॅसवरती त्या ठेवून देतात. तर तसं न करता ते तेल थंड झाल्यानंतर कशामध्ये तरी तुम्ही भरून ठेवा, पण तशीच तेलाने भरलेली कढई जी असते, तळलेल्या तेलाची जी कढई असते ती तशीच गॅसवर ठेवून देऊ नका किंवा ती कढई उचलून किंवा ते भांडे उचलून तुम्ही ते दुसरीकडे झाकून ठेवू शकता. पण आपल्याला गॅसवरती तशी जी भांडे आहेत तळण काढलेल्या तेलाची तर ती तशी ठेवायची नाही आहे. किंवा अगदी खरकटी भांडी असतात, रिकामी झालेली जी भांडी असतात ती देखील आपल्याला गॅस शेगडीवरती कधीच ठेवायची नाही. जर आपण अशी खरकटी भांडी गॅस शेगडीवरती तशीच ठेवून दिली तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य पसरते आणि माता अन्नपूर्णा जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होत नाही, ती त्या घरातून काढता पाय घेते. त्यामुळे आपल्याला अशा चुका अजिबात करायच्या नाही आहेत. आपली गॅस शेगडी जी आहे तर त्या गॅस शेगडीच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला साखर, मिठाची बरणी, त्याचबरोबर तुपाची जी डबा आहे किंवा बरणी आहे तर ती ठेवली तर आपला शुक्रग्रह मजबूत होतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि आपली आर्थिक प्रगती खूप चांगली होते. त्याचबरोबर सुख, समृद्धी, शांती, वैभव हे सर्व काही आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत त्या गॅसच्या उजव्या किंवा डाव्या बाजूस ठेवणे खूप शुभकारक आणि लाभदायक ठरते. आता बघूयात की गॅस शेगडी शेजारी आपण कोणत्या वस्तू ठेवायच्या टाळायच्या आहेत किंवा कोणत्या वस्तू ठेवू नयेत. तर बऱ्याच महिलांना अशी सवय असते की पाण्याने भरलेला माठ किंवा पाण्याने भरलेला हंडा, कळशी किंवा पाण्याने भरलेला पातेलं, जग हे गॅस शेजारी ठेवण्याची भरपूर जणींना सवय असते. कारण पाणी घ्यायला, स्वयंपाक करताना पाणी घ्यायला सोपं जातं म्हणून भरपूर जणी तसं करतही असतील. पण बघा, अशा पद्धतीने पाण्याने भरलेलं भांडं, माठ किंवा हंडा, जग असं गॅसच्या शेजारी ठेवणं तुम्ही बंद करा. कारण असं म्हणतात की जेव्हा अग्नी आणि पाणी एकत्र ठेवले जातात तेव्हा तिथे धनाची हानी होते किंवा आपली आर्थिक प्रगती होत नाही. त्यामुळे बघा, पाण्याने भरलेला एखादा हंडा, माठ, पिंप अवश्य आपल्या ओट्यावरती ठेवलाच पाहिजे. पण एवढी तुम्ही काळजी घ्या की गॅसची शेगडी आणि त्या भरलेल्या पाण्याचा माठ किंवा मग कोणतंही भांडं असेल त्यामध्ये एक हाताचं तरी अंतर असावं. अगदी चिकटून, गॅसला चिकटून किंवा गॅसच्या जवळ ते भांडं ठेवू नये, कारण अग्नी आणि पाणी कधीच एकत्र अशा पद्धतीने ठेवू नये.
तर आपल्याला ही जी चूक आहे काही जणींना ही माहीत नसेल तर अशी गोष्ट करणं आपल्याला टाळायची आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तेलाची भांडी जी आहे, ज्यामध्ये आपण तेल भरून ठेवतो, तर ते भांडं देखील गॅसच्या अगदी जवळ ठेवू नये. तूप ठेवलं तर चालेल, पण तेलाने भरलेलं भांडं जे आहे तर ते अगदी गॅसच्या शेजारी ठेवू नये. एक हाताचं तरी अंतर तेलाचं भांडं आणि गॅस शेगडीमध्ये असावं किंवा तुम्ही एखाद्या दुसऱ्या कप्प्यामध्ये ते तेलाचं भांडं ठेवू शकता. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला गॅसच्या शेजारी ठेवायच्या नाही आहेत आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला गॅसच्या उजव्या किंवा डाव्या साईडला त्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच बरकत येते आणि माता लक्ष्मी अन्नपूर्णा माता प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये भरभराट येते. त्याचबरोबर भरपूर जणींना अशी सवय असते की किचनमध्ये बांबू ट्री किंवा मग मनी प्लांट लावला जातो किंवा तिथे तो ठेवला जातो. तर बघा, जी गॅस शेगडी आहे त्याच्यावर समजा खिडकी असेल तर त्या खिडकीमध्ये अशा पद्धतीने मनी प्लांट किंवा बांबू ट्री ठेवला जातो. पण त्या गॅस शेगडीपासून जो अग्नी निघतो तर तर त्या अग्नीमुळे हे जे प्लांट आहेत किंवा मनी प्लांट आहे, बांबू ट्री आहे, तर या झाडांना उष्णता लागेल अशा पद्धतीने हा प्लांट किंवा मनी प्लांट किंवा मग बांबू ट्री आपल्याला बिलकुल ठेवायचा नाही. म्हणजेच काय, तर गॅस शेगडी शेजारी किंवा त्याच्या जवळपास अशा पद्धतीने आपल्याला मनी प्लांट किंवा बांबू ट्री तिथे ठेवायचा नाही. तर तुम्ही किचनमध्ये जर तुम्हाला तो ठेवायचा असेल तर गॅस शेगडीपासून दूर तुम्ही कुठेही किचनमध्ये हे प्लांट्स ठेवू शकता. फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे की गॅस शेगडीच्या शेजारी असे हे प्लांट्स आले नाही पाहिजे. जर असे प्लांट्स तुम्ही गॅस शेगडी शेजारी ठेवले तर आपली वित्तहानी होते आणि होणारी प्रगती जी आहे ती थांबते, आर्थिक प्रगती ती मंदावते आणि आपल्याला या प्लांटचा कोणताच फायदा होत नाही. तर आपल्याला या काही चुका आहेत त्या टाळायच्या आहेत. आता बघा, आपण चपाती केल्यानंतर किंवा स्वयंपाक करून झाल्यानंतर जो तवा आहे किंवा कढई आहे तर ती आपल्याला थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला ती घासण्यासाठी घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमचं जेव्हा काम होतं तेव्हा तवा किंवा मग कढई तुम्ही तशीच गॅसवरती न ठेवता ती खाली तुम्ही कशावर तरी एखाद्या स्टँडवरती, स्टीलच्या स्टँडवरती तुम्ही तो तवा किंवा कढई उतरवून ठेवायची आहे. वापरून झाल्यानंतर तवा कधीच गॅसवरती तसाच ठेवू नये. असं केल्याने देखील घरामध्ये अनेक प्रकारचे वादविवाद निर्माण होतात, भांडण तंटे होतात आणि घराचं जे वातावरण आहे ते बिघडू शकतं. त्यामुळे आपल्याला या चुका ज्या आहेत त्या करायच्या नाही आहेत. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जर तुम्ही याच्यामध्ये बदल केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घराच्या वातावरणामध्ये फरक जाणवेल. त्याचबरोबर तुमच्या प्रगतीमध्ये देखील तुम्हाला खूप सारा बदल झालेला जाणवेल आणि प्रगती आपली होत आहे, अनेक कामं जे आहेत ते आपली मार्गी लागत आहेत हे देखील तुम्हाला जाणवेल. आता बघा, यातील काही गोष्टी तुम्हाला माहीत असतील किंवा माहीत नसतील तरी देखील जेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यांचं नक्की तुम्ही पालन करा आणि ज्या आपल्याला टाळायच्या आहेत गोष्टी तर त्या आपण टाळायच्या आहेत आणि तसा प्रयत्न करायचा आहे की या चुका आपण आपल्या हातून होऊ देऊ नका. तर नक्कीच तुम्ही या गोष्टी ज्या आहेत त्या करून बघा, नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला जाणवेल. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही उपयुक्त माहिती सर्वांना कळेल आणि नक्कीच सर्वांना या गोष्टी कळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.